घरात गणपती बसल्यानंतर कोणत्या चुका टाळायला हव्या त्या अशाप्रमाणे आहेत. नंबर एक, गणपतीच्या मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावावा, तसेच बाप्पाची मनोभावे पूजा करावी. नंबर दोन, जर तुमच्या घरी गणपती पाच दिव किंवा दहा दिवसाचा असेल तर किमान तीन वेळा तरी नैवेद्य अर्पण करायला हवा. नंबर तीन, बाप्पासाठी सात्विक जेवणाचा नैवेद्य असायला हवा. तसेच घरात या काळात कोणतेही तामसिक पदार्थ बनू नये. नंबर चार, मुलांना गणपतीच्या मूर्तीपासून लांब ठेवा, त्यांना मूर्तीला हात लावू देऊ नका. तसेच गणपती ज्या ठिकाणी बसवताय ती जागा नियमितपणे स्वच्छ करा. नंबर पाच, या काळात नैवेद्याच्या पानात गणेशाला गोडाचे पदार्थ हमखास ठेवा. तसेच एकवीस मोदकांचा नैवेद्य आवर्जून दाखवा. नंबर सहा, गणपतीची स्थापना योग्य दिशेला करा. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानले जाते. तसेच या ठिकाणी गंगाजल शिंपडा. नंबर सात, घरात गणपती असताना वातावरण प्रसन्न ठेवा. तसेच कोणतेही अपशब्द वापरू नका, ज्यामुळे वातावरण दूषित होईल. आणि शेवटची ती महत्त्वाची गोष्ट, गणपतीच्या या दहा दिवसांच्या काळात चंद्र पाहू नये, त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते.